चला तर मग आज बनवूया माशाचे कालवण आणि मासे फ्राय. तर त्यासाठी मी घेतलेले आहे इथे कोथिंबीर, लसूण, अद्रक, त्याची एक पेस्ट बारीक करून घ्यायची आणि ती पेस्ट फिशला लावून ठेवायची. त्यामध्ये टाकायची थोडी हळद, त्यानंतर हळद चांगली त्या माशांना मस्त लावून घ्यायची आणि हे सर्व साहित्य साईडला ठेवायचे. त्यानंतर इथे मी रश्श्यासाठी जे मासे घेतलेले आहे त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून ते मासे छान असे मॅरिनेट करून ठेवायचे. त्याच्यात थोडी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यात 1.5 चमचा धना पावडर टाकायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवून घ्यायचं. त्यानंतर इथे गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई गरम होते तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यात कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, खडे मसाले, धने आणि कोथिंबीर ह्याची एक फाईन पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर इथे आपली कढई देखील गरम झालेली आहे. त्यामध्ये टाकायचे 2 पळी तेल. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आपण मगाशी मॅरिनेट करून ठेवलेले फिश, जे की आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. ते छान असे थोडेसे फक्त फ्राय करायचे, जेणेकरून त्याचा थोडासा जो उग्रवास असतो माशांचा तो निघून जाईल. त्यानंतर ते फ्राय केलेले मासे साईडला काढून घ्यायचे. त्यानंतर आपण इथे मगाशी जो मसाला बारीक केलेला तो ह्या तेलामध्ये ॲड करायचा. त्यानंतर एका टोमॅटोची प्युरी मी बारीक केलेली ती पण त्यामध्ये ॲड केली. त्यानंतर इथे सगळे आपले पावडर मसाले टाकलेले आहेत, म्हणजे की कांदा लसूण मसाला, गरम मसाला, थोडा मटन मसाला, थोडा fish curry मसाला, हे सर्व टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे साईडला पाणी गरम करून छान उकळी आली की ते पाणी याच्यामध्ये टाकायचं. रश्श्यामध्ये गरम पाणी टाकल्याने खूप छान तवंग येतो त्याला. आपल्या अंदाजानुसार त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मीठ देखील अंदाजानुसार टाकायचं. त्यानंतर हा मसाला वापरून आपण fish fry बनवणार आहोत. हे मगाशी आपण मॅरिनेट करून ठेवलेले फिश आहेत, त्याच्यासाठी ते एक मसाल्याचं पॅकेट टाकलं आणि थोडी काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलेला मी त्याच्यामध्ये आणि हा मसाला सगळा त्या मॅरिनेट केलेल्या फिशला लावला. छानपैकी मिक्स करून घेतलं. मिक्स सगळा मसाला त्या फिशला लागेल त्या पद्धतीने ते छान एकजीव करून घेतलं. थोडंसं चवीपुरतं मीठ देखील टाकलेलं आहे, जेणेकरून माशांना छान कोटिंग यावं किंवा त्याला छान चव यावी म्हणून. अशा पद्धतीनं हे असं मसाला लावून ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आला याचा. आता आपण फ्राय करणार आहोत हे फिश. त्याच्यासाठी मग एका ताटामध्ये थोडासा रवा घेतलेला आहे. त्या रव्यामध्ये मसाल्याचं एक पाकीट टाकलं फिश फ्रायचं, थोडंसं किंचितसं मीठ टाकलं जेणेकरून कोटिंगला आपल्या टेस्ट यावी. हे छान असं मिक्स करून घेतलं. आता हे तयार झालेलं आहे आपलं मस्तपैकी कोटिंग फिश फ्रायसाठीचं. त्यानंतर इथे आपण जो रस्सा बनवला होता त्यामध्ये मगाशी मॅरिनेट करून ठेवलेले फिश यामध्ये टाकून द्यायचे आणि छानपैकी त्याला एक 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं आपण मंद गॅसवरती शिजवू द्यायचं. बघा तर्री किती छान आलेली आहे. अंदाजाप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे माशांना सगळा मसाला लागला जाईल. अशा पद्धतीने आपलं हे माशांचं कालवण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण आता बघूया की fish fry कसे करायचे. फिश फ्रायसाठी इथे मी एक तवा ठेवलेला आहे गॅसवरती. तव्यामध्ये थोडं तेल टाकलं फ्राय करण्यासाठी. तवा छान गरम करून घेतला. गरम तवा केलेला असेल तर फिश छान प्रकारे फ्राय होतात. त्यानंतर इथे हे फिश घेऊन रव्यामध्ये डीप करून त्याचा फ्राय करून घेणार. अशाच पद्धतीने सगळ्या फिशला रवा लावून मस्तपैकी फ्राय करून तव्यावरती फ्राय करून घेणार.
पाहू शकता तुम्ही, तेल एकदम छान कडकडीत गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता हे फिश टाकून छानपैकी कुरकुरीत फ्राय होईपर्यंत भाजून घेणार. अशा पद्धतीने हे fish fry एकदम छान मस्त होतात. अशाच पद्धतीने मी बाकीचे फिश पण फ्राय करून घेणार. पहा, किती छान तर्री आलेली आहे. आता याला मस्तपैकी वर कोथिंबीर टाकून छान गार्निश करायचं आणि सर्व करायचे. इथे हे fish fry देखील माझे तयार आहेत. त्यावरतीही मी कोथिंबीर टाकून छानपैकी गार्निश केले. तर या जेवायला. इथे पाहतात भाकरी, माशाचं कालवण, fish fry आणि कांदा. चला, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. बाय.